नमस्कार मैत्रिणींनो, Rupali Karhale या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे काही नवरात्री स्पेशल कानातल्याची डिझाईन. रोज वापरण्यासाठी आपल्याला असे कानातले हवे असतात, ते घातल्यानंतर चेहऱ्याला चांगला लुक येईल. याशिवाय असे कानातलेही घातल्याने चेहरा सुंदर उठून दिसतो. सुई धागा पॅटर्नचे कानातले साडी, ड्रेस, सूट अशावरही अगदी शोभून दिसतात. या कानातल्याची खासियत म्हणजे टॉपसारखे नेसून या कानातल्याला लटकनसारखे पॅटर्न असते, ज्यामुळे चेहरा चांगला दिसतो आणि उठावदारही दिसतो. हे नवरात्रीसाठी अतिशय सुंदर कानातल्याची डिझाईन आहे. तर तुम्ही ही कानातल्याची डिझाईन नक्कीच ट्राय करा. या कानातल्यामध्ये तुम्ही खूप सुंदर दिसाल. एकापेक्षा एक प्रकार तुम्हाला पाहायला मिळतील. 2 ते 3 ग्रॅम सोन्यातही तुम्ही हे कानातले बनवू शकता. गोलाकार किंवा त्रिकोण पॅटर्न तुम्हाला निवडता येईल. खालच्या भागात जास्त लांब नको असेल तर तुम्ही तसंही निवडू शकता. हे कानातल्याची डिझाईन अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसते. याच्यामध्ये तुमचा लुक खूप सुंदर दिसते आणि रोज वापरायलाही अगदी व्यवस्थित आहेत. आजकाल सोन्यास चेन लावून वापरण्याची fashion बरीच दिसून येते. तुम्ही गोल्डन आणि स्टोन या दोन्ही पॅटर्नचे कानातले घालू शकता. यात तुम्हाला पानाचे पॅटर्नसुद्धा मिळतील. हे कानातले अगदी लाईट वेट असतात, अतिशय सुंदर आणि हलकेसुद्धा असतात. कानातल्याला जडही होत नाही. या कानातल्यामध्ये तुमचा लुक अतिशय सुंदर दिसेल, तुमच्या कानाला शोभा येईल, अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसाल. हे सुई धागा कानातल्याची डिझाईन खूपच सुंदर आहे. तर तुम्ही कोणती पार्टी असो या काहीही असो कार्यक्रम, तुम्ही हे कानातले घालू शकता. हे खास तुमच्यासाठी नवरात्रीसाठी घेऊन आलेली आहे. जर तुम्हाला जास्त लांब कानातले आवडत असतील तर तुम्ही यात हार्ट शेप तयार करू शकता किंवा तुम्ही वेगळ्या प्रकारचेही कानातले घालू शकता. या कानातल्यामध्ये अतिशय खूप खूप डिझाईन आहेत, तर तुम्ही हे कानातले डिझाईन नक्कीच ट्राय करा. याच्यामध्ये तुमचा लुक खूप सुंदर दिसेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.